काळोख गडावर साचलेला असतो, पण तो भीतीचा नसतो, तो इतिहासाचं गूढ आहे. जिथे तलवारीने नाही तर स्वप्नांनी राज्य जिंकलं जातं, त्या मातीवरचा एक कण शिवरायांची साक्ष देतो. हा गड उंच आहे, पण त्याहूनही उंच आहे त्यांचा अभिमान. पायऱ्या चढताना दम लागत नाही, कारण इथं हर एक पावलात प्रेरणा दडलेली आहे. ढगांमध्ये हरवलेला किल्ला वाऱ्याच्या तालावर इतिहासाची गर्जना करतोय आणि मन ओरडून म्हणतं, हेच ते स्वराज्याचं सिंहासन. हा आहे रायगड, फक्त पाहण्याचा नाही, अनुभवण्याचा गड.
नमस्कार मंडळी, मी ओमकार पिळणकर. आज आपण चाललो आहोत महाराष्ट्राचं इतिहासाचं सोनं असलेल्या रायगड किल्ल्यावर. हा किल्ला म्हणजे शिवरायांची आत्मा. चला तर मग एक प्रेरणादायी प्रवास सुरू करूया. रायगड किल्ला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी. इथेच महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि इथूनच त्यांनी स्वराज्याची वाटचाल अधिक भक्कम केली. माझ्यासोबत आहेत माझे मित्र मितेश, सचिन, धनंजय आणि किरण. तर आज आम्ही जात आहोत रायगड किल्ल्यावर.
सुमारे दोन हजार सातशे फूट उंचीवर असलेला हा किल्ला पूर्वी रायर्याचा डोंगर म्हणून ओळखला जात होता, पण शिवरायांनी त्याचं नाव ठेवलं रायगड. इतकं बलकट बांधकाम, डोंगराळ भागातला नैसर्गिक किल्ला म्हणजे इतिहासाचं जिवंत रूप. ही वाट बघा, या पायऱ्या, प्रत्येक पायरी म्हणजे एखाद्या मावळ्याचं स्वप्न. ही जागा म्हणजे फक्त ट्रेक नाही, हे एक आध्यात्मिक यंत्रणेसारखं आहे, जिथे दर पावलाला इतिहास तुमच्याशी बोलतो. इथे चालताना फक्त शरीर नाही, मनही चढतं. हे बघा, हाच तो महादरवाजा. एकेकाळी इथून मावळ्यांची सेना आणि महाराज स्वतः निघाले असतील. किती देखणं बांधकाम.
आणि हे आहे राजदरबार, जिथून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा कारभार चालवला. इथूनच न्याय, निर्णय आणि विकासाचे आदेश निघायचे. आजही इथे उभं राहिलं की वाटतं आपण महाराजांच्या दरबारातच आहोत. तो गडगडणारा आवाज, ती तेजस्वी नजर, सगळं डोळ्यांसमोर उभं राहतं. इथे आहे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. हे क्षण, ही जागा आयुष्यभर लक्षात राहतील. रायगड फक्त इतिहास नाही, तो निसर्गाचं वरदानही आहे. ढगांमध्ये लपलेली टेकडं, समोर दिसणारी सह्याद्रीची रांग, इथे वेळ थांबतो. असा निसर्ग पाहिला की वाटतं, का नसतो आपण इथे रोज? शिवरायांनी एक गोष्ट शिकवली, परिस्थिती कितीही कठीण असो, स्वप्न मोठं असलं की ते पूर्ण होतं. रायगड म्हणजे प्रेरणेचं पर्वत आहे. इथे आलो की जगण्याला नवा अर्थ मिळतो. शिवराय हे उच्चारलं की अंगावर शहारे येतात आणि डोळ्यांसमोर उभं राहतं एक तेजस्वी, निडर आणि लोकांसाठी झटणारं व्यक्तिमत्व. त्यांनी आपल्याला केवळ तलवारीचं बळ नाही, तर विचाराचं सामर्थ्य दिलं. त्यांचं स्वराज्य म्हणजे लोकशाहीचा पाया, न्यायाचं मूळ आणि आत्मसन्मानाची जाणीव. आज रायगडावरून खाली पाहताना जाणवतं, हे आपलं वैभव आहे, ही आपली जबाबदारी आहे. शिवरायांच्या स्वप्नाचा वारसा आपण जपला पाहिजे, कृतीतून, विचारांतून आणि वागण्यातून. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ. तर मंडळी, आजचा रायगडचा प्रवास इथे संपतो, पण मनात मात्र रायगड कायमचा घर करून जातो. जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवा अनुभव घेऊन. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.